नमस्कार, मी ज्ञानेश्वर डगळे, मुक्काम शिरोडी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून आलेलो आहे. मला अ, एक हात आणि एक पाय असा सायटिका पेनचा प्रॉब्लेम असल्यामुळे बरेच हॉस्पिटल, दवाखाने, बराच खर्च करून अ, शेवटचा इलाज म्हणून मी या चोंडी गावामध्ये एका मित्रानं सांगण्यावरून इथपर्यंत आलेलो आहे. पण अ, ज्यावेळेस इथल्या सरांनी अ, जी थेरपी केली, त्या थेरपीवरून अ, मला जागेवरच अ, जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद टक्के आराम पडला आणि आराम पडल्याच्यानंतर अ, सगळं जे बी जॉईंट्स पेन जे दुखत होते ते सगळे अ, चांगले झाले चांगले झाले आणि अ, इथं आल्याच्यानंतर मला अ, म्हणजे एकदम असं चांगलं झाल्यासारखं वाटलं आणि या थेरपीमुळे अ, मी एकदम समाधानी समाधानी आहे. आणि असंच काही असाध्य म्हणजे सर्व दवाखाने करून संपल्यानंतर मी इथं आलो, म्हणजे हा एक असाध्य आजारासारखंच झालं होतं. अ, पुढचं एम आर आय वगैरे करायचं मी सगळं कॅन्सल केलं आता इथं आल्याच्यानंतर आणि इथं आल्यामुळे मी एकदम समाधानी आहे. आणि असे काही रुग्ण असतील त्यांनीसुद्धा इथे येऊन अ, एक वेळेस अवश्य भेट द्यावा असं मी माझ्या अनुभवावरून सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद सर.